क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. मानवता विकास परिषदेचे अध्यक्ष व रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत उर्फ बाळा सावंत व सहकारी यांचा व्यापक आध्यात्मिक दौरा नुकताच संपन्न झाला. यामध्ये त्यांनी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातल्या राष्ट्रसंत श्री पाचलेगावकर महाराज यांच्या नैकोटवाडी मुक्तेश्वर आश्रमास भेट दिली व दर्शन घेतले. परमपूज्य पाचलेगावकर महाराजांच्या जन्मस्थानाला भेट व दर्शन, याचसोबत बीड अंबेजोगाई देवी शक्तिपीठ, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग येथेही त्यांनी दर्शन घेतले. श्रीकांत उर्फ बाळा सावंत यांनी राष्ट्रजागृतीच्या व जनजागृतीच्या कार्यास आशीर्वाद घेतले. या दौऱ्यावर श्रीकांत सावंत यांच्यासह उद्योजक श्री दीपक परब, श्री शाहू व अरुण चव्हाण सोबत होते. या दरम्यान श्रीकांत सावंत यांच्या विविध चळवळीतील राज्यभरातील सहकारी व कार्यकर्ते यांनी त्यांची भेट घेतली. या दौऱ्याबद्दल बोलताना श्रीकांत सावंत म्हणाले की राष्ट्रजागृती, जनजागृती आणि सामाजिक कार्य करताना आपली आध्यात्मिक बैठक अत्यंत महत्त्वाची असून ती आपल्या कार्याला सामर्थ्य देते. Aapli Sindhunagari news, Sindhudurg.